K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
महाराष्ट्र शासन गेले दीड महिना झाला हे आंदोलन सुरू असताना सुद्धा त्याची दखल घेत नाही, या संदर्भातला निर्णय घेत नाही, या संदर्भात आपण पहिल्यांदा काय सांगाल?
नाही, खऱ्या अर्थानं जर बघितलं तर मागच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी पुढील टप्पा देण्याची घोषणा शिक्षण मंत्री महोदय माननीय दीपकजी केसरकर यांनी केली. त्यांनी घोषणा केली की एक जून पासून टप्पा वाढ देऊ, याची आर्थिक तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल. त्या पद्धतीनं सभागृहामध्ये केलेले घोषणेची अंमलबजावणी तात्काळ होत असते, परंतु जर तो गेले दोन महिने झाले या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आदेश निर्गमित झालेला नाही. खऱ्या अर्थानं बघितलं तर आर्थिक तरतूद ही हिवाळी अधिवेशनामध्ये करायची आहे, त्यामुळे वित्त विभागाकडे हा प्रस्ताव पाठवण्याचं कुठलंही कारण नव्हतं. मग आम्हाला समजत नाही की सरकार मुद्दा म्हणून चालढकल करायला लागलेलं आहे का, कारण कारण नसताना वित्त विभागाकडे फाईल जाते, तिथून परत ती फाईल त्रुटी लावून प-, प-, परत पाठवली जाते. आता कालच पुण्यावरनं ती मुंबईला फाईल गेलेली आहे, मुंबईत आता ती दोन दिवसामध्ये वित्त विभागाकडे जाईल. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की वित्त विभागाकडे न पाठवता त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तुम्ही आदेश काढण्याचा निर्णय करा, कारण सभागृहामध्ये केलेली घोषणा आहे. उद्या जर त्या घोषणेचं नाही पालन झालं तर त्या ठिकाणी हक्कभंग येऊ शकतो. परंतु निष्कारण यामध्ये वेळ काढूपणाचं धोरण सुरू जे आहे ते कुठल्याही प्रकारात थांबवलं पाहिजे. नाही थांबवलं तर त्या ठिकाणी जर बघितलं तर ह्याच्यापेक्षा सुद्धा उग्र आंदोलनाला शासनाला सामोरं जावं लागेल.
साहेब, एका बाजूला लाडकी बहीण योजनासारखी योजना अजून सेहेचाळीस हजार कोटी त्याच्यावरती खर्च केले जातात आणि या ठिकाणी शिक्षकांना मला वाटतं अकराशे कोटी रुपये देय आहेत. तर या शासनानं जे शिक्षक गेले वीस वर्ष राबतायत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अनुदानाची तरतूद केलेली दिसत नाही.
नाही, आज जर बघितलं तर शासनामध्ये ज्यांचे पगार चालू आहे त्यांचे दोन दोन महिने पगार थका लागलेले. माझ्याकडे पुरावे आहेत, तेहतीस एकसष्ट हेड असेल, तेहतीस बासष्ट हेड असेल, पाचशे अकरा हेड असेल, दोन दोन महिने त्यांचे पगार झालेले नाहीत. मग जर त्या ठिकाणी जर तुमच्याकडे आर्थिक तरतूद नसेल तर तुम्ही या योजना घोषित करत असताना विचार का करत नाही, हे शासनाला विचारावं लागेल. आज खऱ्या अर्थानं दोन दोन पिढ्या घडवणाऱ्या शिक्षकाला, शिक्षकेतर कर्मचाऱ्याला आपल्या कुटुंबाच्या चरितार्थ चालवण्यासाठी जो पगार मिळवायचा आहे तो पगार मिळवण्यासाठी रस्त्यावर यायला लागतंय. यासारखं मला वाटतं या देशातलं मोठं दुर्भाग्य नाही.
आपण शिक्षक आमदार म्हणून यापुढे काय भूमिका घ्याल? कारण आपण आमदार आहात, शिक्षकांचे डोळे आपल्याकडे सुद्धा लागलेले आहेत. आपण आज स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे, पण पुढची दिशा एक आमदार म्हणून आपण या ठिकाणी पुढचा आपला जो निर्णय असेल या संदर्भात तो काय असेल?
नाही, या संदर्भात मी तुम्हाला जसं सुरुवातीला म्हणलं की आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल. आज कोल्हापूरमध्ये हे अन्नत्याग आंदोलन चालू आहे, तिकडे मुंबईला आझाद मैदानावर सुद्धा समन्वय संघाचं हुंग म्हणजे हुंकार आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी राज्यभर ही परिस्थिती आहे आणि ह्याची तीव्रता वाढणार आहे. बाकीच्या शिक्षक आमदार, पदवीधर आमदार सुद्धा मी त्यांच्याशी माझा संपर्क चालू आहे, ते सुद्धा याच्यामध्ये सक्रिय झालेले आहेत. गेले दोन दिवस काही आमदार मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत की काय काय झालं, हा प्रस्ताव कुठेपर्यंत गेलेला आहे. आता वित्त विभागात गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही अर्थमंत्री अजितदादांना भेटून विनंती करणार आहोत की तात्काळ हा आदेश तुम्ही निर्गमित करा.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.